भारतीय जनता पार्टीचे कर्जत तालुका अध्यक्ष श्री राजेश जयराम भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा शुक्रवार दिनांक 21 जून रोजी सकाळी 10:30 वाजता माजी आमदार सुरेश लाड यांचे कार्यालय, दहिवली, कर्जत येथे. तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी नाचगं घुमा चित्रपटाचे मोफत प्रक्षेपण सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळी 11 वाजता युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळ येथे. भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका.
रोज मरे त्याला कोण रडे अशी काहीशी अवस्था नेरळकरांची झाली आहे. एक ना अनेक समस्यांनी बेजार झालेल्या नेरळकरांना आज सकाळी गढूळ पाण्याचा सामना करावा लागला. दरम्यान नागरिकांना असे दूषित पाणी पाजून आजारी पाडण्याचा विचार ग्रामपंचायतीनं केलाय का म्हणून ग्रामस्थ आक्रमक झालेत. त्यामुळे अरे कुठे नेऊन ठेवली माझी नेरळ ग्रामपंचायत अशी म्हणायची वेळ नेरळकरांवर येऊन पोहोचली आहे. आज आलेल्या गढूळ पाण्यामुळे सोशल मीडियावर मात्र नागरिकांनी ग्रामपंचायत विरोधात रोष व्यक्त केलाय. रायगड जिल्ह्यातील कायम चर्चेत असलेली नेरळ ग्रामपंचायत पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मान्सूनच्या सुरुवातीच्या पावसातच नेरळकरांना गढूळ दूषित पाणी पिण्यास आल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले होते. याबाबत ग्रामस्थांनी आपल्या वॉर्ड सदस्यांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून फोटो व्हिडिओ पाठवून रोष व्यक्त केला. तर काही ठिकाणी नागरिकांनी थेट शेलक्या शब्दात ग्रामपंचायत प्रशासन आणि सत्ताधारी तसंच विरोधकांची अब्रू चव्हाट्यावर आणली.
हे गटार बघलो सर्व वाहून जातात. सर्व रोडवरती याच्यावरती पाणी जातो आहे, पण देवळामध्ये जातो आहे घाण, तोच पाईप घेऊन आम्ही जातो.
हा इकडे.
हा, इथून सर्व माणसं जातात. नाही वास एवढा सुटतो का नाही.
खरं तर अगोदरच नेरळकरांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. पाणी टंचाई, घाणीचे साम्राज्य, नाले, शौचालय यामध्ये सफाई होत नसल्यानं परिसरात पसरलेली दुर्गंधी, रस्त्यावर वाहत असलेले सांडपाणी या किमान मूलभूत सुविधा देखील ग्रामपंचायत प्रशासन नागरिकांना नीट पोहोचू शकलेली नाही. त्यामुळे अगोदरच समस्यांनी बेजार असलेल्या नागरिकांना पडलेल्या पावसामुळे सकाळी पिण्यासाठी गढूळ दूषित पाणी नळाला आल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. गढूळ पाणी आल्यानं एक धक्कादायक गोष्ट देखील ग्रामपंचायत प्रशासनाची उघडकीस आली गेली. गेली 2 ते 3 महिने पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरण्यात येणारी अलम TCL powder युक्त वस्तू संपलेली आहे. तर गेली वर्षभर फिल्टर करणारे साहित्य बंद अवस्थेत असून अद्यापही पाणी योजनेचे काम पूर्ण होऊ शकलेले नाहीये. साठवण टाकीचे काम सुरू असल्यानं गावाला पाणी कमी दाबाने येईल या मूलभूत थापा देऊन ग्रामपंचायत प्रशासन आणि सत्ताधारी यांनी ग्रामस्थांना वेठीस धरलंय.
तर सरपंच यांना गावातील समस्या सोडवण्यात अपयश येत असून सदस्य हे देखील केवळ आर्थिक व्यवहारात लक्ष घालत असल्याचा आरोप होतोय. ग्रामस्थांना अंधारात ठेवून आजवर केलेली कामे यामुळे अखेर आज ग्रामस्थांनी सोशल मीडियावर आपला रोष व्यक्त केला असून लवकरच याचा उद्रेक होऊन ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा निघण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. एकूणच गेली 3-4 महिने नेरळ ग्रामपंचायत प्रशासनानं ग्रामस्थांना अशुद्ध पाणी पाजल्यानं यदाकदाचित कोणास मोठी किंमत चुकवावी लागल्यास याला सर्वस्वी ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक तर कर्मचारी दोषी धरण्यास हरकत नाही हे मात्र खरं. त्यामुळे आता तरी ग्रामपंचायत प्रशासनाचे डोळे उघडतील का, नेरळकरांना शुद्ध पाणी पिण्यास मिळेल का म्हणून प्रश्न उपस्थित होतोय. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.